आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाला स्थिर सरकार देण्याची विरोधकांची क्षमता नसल्याचा आरोप पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज कोल्हापुरातल्या प्रचारसभेत केला. यावेळी त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. महाराष्ट्राला सामाजिक न्यायाची परंपरा आहे, पण काँग्रेसनं सामाजिक न्यायाची हत्या केल्याचा आरोप त्यांनी केला. आगामी टप्प्यांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. राज्यात हर घर मोदी, मन मन मोदी आहेत, त्यामुळं महायुतीच्या उमेदवारांना निवडून मोदींच्या 400 पारच्या स्वप्नाला हातभार लावा, असं आवाहन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. धर्म आणि जातीच्या आधारावर नव्हे तर रोजगार, पाणी, रस्ते आणि शिक्षणाच्या मुद्द्यावर मतदान करा, असं आवाहन काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी आज केलं. लातूरमध्ये प्रचारसभेत त्या बोलत होत्या. जाहिरातींना भुलून न जाता वास्तवाकडे लक्ष द्या आणि येत्या 5 वर्षात आयुष्यात सुधारणा करायची असेल तर विचारपूर्वक मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकारद्वारा मध्य दक्षिणी मुक्तांगण अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा अंतर्गत केंद्र परिसरात आज सायंकाळी राष्ट्र जागरणम संस्कृतम गीतरामायणम या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात संस्कृत गीतरामायणातील सुश्राव्य गीतांसह संतांची अभंगवाणी आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रेरणात्मक गीतं सादर करण्यात आली. विदर्भातील नागपूरसह अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.